आज आपण पाहणार आहेत सिद्धार्थ गौतमाने देशत्यागाचा प्रस्ताव कसा मांडला किंवा देशत्याग कसा केला याबद्दल आपण माहिती घेणार आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की बाबा ते एक कोली आणि शाक्य संघाच्या मध्ये संघर्ष निर्माण झाला, संघर्ष पेटलेला होता रोहिणी नदीच्या पाण्यासाठी आणि त्याच्यात सेनापतीचा जो प्रस्ताव होता तो सर्वानुमते मंजूर झाला होता की युद्ध घोषणा करायची. आणि मग त्यानंतर हे सभा झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी काय झालं, सेनापतीने पुन्हा संघांना आमंत्रित केलं आणि त्या संघाची सभा आयोजित करण्याचा हेतू हा होता की आता युद्ध घोषणा तर करायची आणि सैन्य भरतीचा प्रस्ताव संघामार्फत विचारविनिमय झाला पाहिजे, त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. आणि मग ज्या वेळेला त्या सभेला आरंभ झाला त्यावेळेला सेनापतीने प्रस्ताव मांडला की 20 ते 50 वर्षादरम्यान वय असलेल्या प्रत्येक शाक्याने शस्त्र धारण करायचे, शस्त्र धारण करावं, सैन्यात भरती व्हावं आणि कोलियाविरुद्ध घोषित युद्धात भाग घ्यावा, असा प्रस्ताव मांडला आणि असा आदेश सेनापतीने काढला आणि ते संघाला त्यांनी अनुमती द्यावी अशी विनंती केली. दोन्ही पक्ष त्या सभेला हजर होते. म्हणजे दोन्ही पक्ष म्हणजे कुठले? मागच्या सभेमध्ये कोलियाविरुद्ध युद्ध घोषणेच्या प्रस्तावाला ज्यांनी अनुमती दिली ते आणि त्या प्रस्तावाला विरोध करणारा दुसरा पक्ष, हे दोन्ही पक्ष त्या सभेत हजर होते. आणि मागच्या सभेमध्ये जे सेनापतीच्या प्रस्तावाच्या समर्थनार्थ मतदान केले होते त्यांना सेनापतीचा प्रस्ताव स्वीकारताना कोणतीही अडचण म्हणजे भासली नव्हती आणि त्यांची प्रस्तावाला स्वीकृती ही त्यांच्या गतनिर्णयाची स्वाभाविक परिणतीच होती. परंतु ज्यांनी अल्पमताने सेनापतीच्या मागच्या प्रस्तावाला म्हणजे युद्ध घोषणेच्या प्रस्तावाला विरोध केला होता त्यांच्या पुढं मात्र संकट उभं राहिले. कारण का तर बहुमताच्या निर्णयापुढे समर्पण करावे का करू नये ही त्यांची समस्या होती. अल्पमताने बहुमतापुढे समर्पण न करण्याचा निर्धार केला. यासाठी त्यांना त्या सभेत उपस्थित राहण्याचा निर्णय घेतला. परंतु हे सभेपुढे सांगावं लागेल ना की आम्ही समर्पण करू किंवा नाही ते, त्यासाठी ते हजर राहिले होते. परंतु दुर्भाग्याने सभेत कोणालाही आपला विरोध खुलेपणाने व्यक्त करण्याचे धाडस झाले नाही. जे पहिल्या प्रस्तावाला युद्ध घोषणेचा विरोध करत होते ती हजर होते, परंतु कुणाचं असं धाडस झालं नाही की आजच्या सभेमध्ये त्या प्रस्तावाला ठामपणे विरोध करावा, कारण त्याची एक नियमावली असते. विरोध करावा तर त्याचे पुढं सैन्याच्या बाबतीमध्ये जे सांगितलं त्याप्रमाणे काही अडचणी येऊ शकतात. आणि मग त्या लोकांना कदाचित बहुमताचा विरोध करण्याच्या परिणामाची जाणीव झाली असेल, कारण बहुमतानं जर ठराव पास झाला त्यांचं सगळं चालणार, आपलं काय होणार, ही समस्या त्यांच्या पुढं भेडसावत होती. आणि त्याच्यात विरोध करणारा म्हणजे प्रमुख सिद्धार्थ गौतम. मग बाकी सगळ्या सदस्यांनी काय केलं, मौन धारण केलं त्या सभेमध्ये, काही बोललं नाहीत. परंतु सिद्धार्थ मात्र त्या सभेमध्ये उभा राहिला आणि संघाला उद्देशून म्हणाला की मित्रांनो, तुम्हाला जे वांछित असेल ते तुम्ही करावे, कारण तुमचं बहुमत आहे, तुमच्या बाजूनं बहुमत आहे. परंतु मला खेदजनक नमूद करावं वाटतं की अनिवार्य सैन्य भरती तुमच्या निर्णयाला मी विरोध करतो, मी सैन्यात भरती होणार नाही, असं ठामपणे सिद्धार्थानं त्या सभेमध्ये सांगितलं आणि युद्धातही भाग घेणार नाही असं ठामपणे सांगितलं. पण त्याचे परिणाम काय असतील त्याचा काही गौतमानं कधी सिद्धार्थानं विचार केलेला नाही. म्हणून सेनापती परत भडकले आणि सेनापती सिद्धार्थाला म्हणाले की तू संघाचे सदस्यत्व स्वीकारताना घेतलेल्या प्रतिज्ञा तुला आठवतात का? तुला त्याची आठवण आहे का, स्मरण आहे का? असं त्यांनी विचारल्याच्या नंतर सिद्धार्थाने सांगितलं की ज्या वेळेला मी प्रतिज्ञा घेतली संघाचा सदस्य होत असताना, होय मला ते ज्ञात आहेत, मला त्याचं स्मरण आहे, मी तन मन धनाने शाक्यांच्या हितरक्षणासाठी प्रतिज्ञा केली होती, पण मला हे युद्ध शाक्यांच्या हिताचे आहे असे वाटत नाही आणि माझ्यासाठी शाक्यांच्या हितापुढे लोकनिंदेचे काही किंमत नाही. लोकांची निंदा जरी झेलण्याची पाळी आली तरी मला त्याचं काही वाटणार नाही, कारण युद्ध हे शाक्यांच्या हिताचं नाही असं मला वाटतं आहे, असं त्याने आपलं मत व्यक्त केलं. आणि सावधानतेचा इशारा देत सिद्धार्थाने त्या संघाला आठवण दिली. काय दिली? शाक्य आणि कोलियाच्या निरंतर संघर्षाचा परिणाम म्हणून शाक्यांना कोशल नरेशाचे मांडलिकत्व पत्करावे लागले. नरेशाचे मांडलिकत्व शाक्यांना पत्करावे लागले होते. कशामुळं? म्हणूनच हे युद्ध कोशल नरेशाला शाक्यांच्या स्वातंत्र्याचा अधिक संकोच करण्यास संधी देईल. म्हणजे शाक्य संघाचा इथं कमीपणा होईल आणि नरेश हा काही थांबणार नाही आणि हे समजायला काही अवघड नाही, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे, असं सिद्धार्थानं सेनापतीला सांगितलं. सेनापती पुन्हा संतप्त झाला आणि सिद्धार्थाला उद्देशून म्हणाला, तुझे वचन तुला सहाय्य ठरणार नाही. तुला संघाच्या बहुमताच्या निर्णयाचे पालन करावेच लागेल. तुझी भिस्त कदाचित वास्तववादावर असेल की संघाच्या आज्ञेची अवमानना करणारा संघ कोशल नरेशाच्या अनुमतीशिवाय फाशीची किंवा देशत्यागाची शिक्षा देऊ शकणार नाही आणि हा दोन्हीपैकी कोणतीही एक शिक्षा दिली तर कोशल नरेश तिला अनुमती देणार नाही. परंतु हे ध्यानात ठेव की तुला दंडित करण्याचे संघाजवळ अनेक मार्ग आहेत. हा जो सिद्धार्थ गौतमाने विरोध केला त्याला हा सेनापती ठणकावून सांगू लागला की तुला दंडित करण्याच्या संघाजवळ अनेक मार्ग आहेत. संघ तुझ्या कुटुंबाविरुद्ध बहिष्कार पुकारू शकतो, संघ तुझ्या कुटुंबाच्या जमिनी जप्त करू शकतो आणि याकरिता संघाला कोशल नरेशाच्या अनुमतीची गरज नाही, कारण हा संघाचा कार्यक्रम आहे आणि संघाचे नियम पाळले पाहिजेत. संघाच्या कोलियाविरुद्ध युद्धाच्या योजनेला आपण असाच विरोध करीत राहिलो तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात याची सिद्धार्थाला जाणीव झाली. त्याच्यापुढे तीन पर्याय होते. सैन्यदला दाखल व्हावे आणि युद्धात भाग घ्यावा, तर ते त्याला मान्य नव्हतं. फाशीची किंवा देशत्यागाची शिक्षा भोगावी किंवा त्याच्या कुटुंबाची सामाजिक बहिष्काराला सामोरे जावे लागेल व संघाने त्याच्या कुटुंबाच्या जमिनी जप्त कराव्यात. आता हे पर्याय पुढं. मग त्याला पहिला तर प्रस्ताव ठामपणे मान्यच नव्हता की सैन्यात भरती व्हावं, युद्धात सहभाग व्हावा, हा प्रस्ताव हे पहिलं मत तर त्याला काही मान्यच नव्हतं. आणि तिसरा पर्याय त्याच्याबद्दलही तो कल्पना करू शकत नव्हता की आपल्या कुटुंबाला याने बाबा संघाच्या बाहेर टाकलं किंवा त्यांच्या जमिनीची जप्ती केली, तर हे त्याला मात्र वाईट वाटू लागलं. याच्यावर काय करावं? मग ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये त्याला दुसरा पर्याय योग्य वाटला. दुसरा पर्याय म्हणजे कोणता? फाशीची शिक्षा किंवा देश त्यागाची शिक्षा भोगावी. आणि मग त्या संघाला उद्देशून सिद्धार्थानं त्या सभेत सांगितलं, कृपा सभेला मी विनंती करतो, कृपया माझ्या कुटुंबाला दंडित करू नका. जमिनी हे त्यांच्या उपजीविकेचे एकमेव साधन आहे. जमिनी जप्त करून त्यांना निराधार करू नका. ते निर्दोष आहेत, त्यांनी काही गुन्हा केलेला नाही, ते निर्दोष आहेत. तुमचा अपराधी मी आहे. तुमच्या मताला, युद्धाच्या मताला मी विरोध केलेला आहे, अपराधी मी आहे. माझ्या अपराधाची शिक्षा मला भोगू द्या. माझ्या कुटुंबाला कशाला शिक्षा देत आहे? मला फाशीची किंवा देशत्यागाची तुम्हाला योग्य वाटेल ती शिक्षा द्या, मी स्वइच्छेने स्वीकारीन. तुम्हाला अभिवचन देतो की मी त्याच्या विरोधात कोशल नरेशाकडे निवेदनही करणार नाही. आणि मग अशा प्रकारची शिक्षा मला दिली ती मी स्वीकारतो, असं त्यांनी म्हटलं. आणि खरंच यामुळंच सिद्धार्थ गौतमाने ठाम मत ठरवलं की आपण देश त्याग करायचा आणि संन्यास घ्यायचा. आणि म्हणून त्यांनी तो राजदरबार, ते घर सर्व काही सोडून हा चिंतन करण्याच्या दृष्टीनं त्यांनी हे राज्य सोडलं, घरदार सोडलं, देश सोडला आणि ते अचानक विचार गुप्तपणे निघून गेले. असा देशत्याग गौतमाने केलेला आहे. आज आपण पुढं काय होतं देश त्याग केल्याच्या नंतर हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत आणि आज इथंच थांबणार आहेत. धन्यवाद. नमो बुद्धाय.